मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माण खटावच्या मातीत आत्तापर्यंत पाणी येणार नाही असं म्हणणाऱ्यांना नामदार जयकुमार गोरे यांनी विरोधकांना चांगली चपराक दिली आहे. या भागात पाणी आणून दाखवलंय, त्यामुळे माझ्या मतदारसंघातील इंच ना इंच जमीन भिजल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं प्रतिपादन ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी गुरसाळे येथील कार्यक्रमात केलंय. निमसोड जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रीय समाज पक्षातील प्रमुख कार्यकर्ते, सरपंच, पक्षीय पदाधिकारी यांनी गुरसाळे येथील ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्यात भारतीय जनता पक्षात प्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी डॉक्टर दिलीपराव येळगावकर, अंकुशभाऊ गोरे, धैर्यशील कदम, विक्रमशील कदम, प्राध्यापक बंडा गोडसे, हरिभाऊ जगदाळे, सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, माजी तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, बनपुरीचे कार्यसम्राट रामभाऊ पाटील, शशिकांत मोरे, संजय शेठ शितोळे, डॉक्टर विवेक देशमुख, भरत शेठ जाधव आदींची प्रमुख उपस्थिती दिसून येत होती. नामदार जयकुमार गोरे यांनी आगामी काळात सर्वांनी एकजुटीनं राहून भाजप वाढीसाठी कटिबद्ध राहण्याचं कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. यावेळी गुरसाळे येथील प्रताप जाधव, डॉक्टर किरण जाधव, बाजीराव जाधव, खतबुद्दीन शिकलगार, रामचंद्र जाधव, मारुती जाधव, दिनकर जाधव, साहेबराव पाटोळे, संगीता डोईफोडे, सरपंच हसन शिकलगर, उपसरपंच सागर झेंडे, ॲडव्होकेट रोहन जाधव, निलेश पवार, कृष्णत जाधव, रेखा जाधव, नंदा कुकरे, मंगल पाटोळे, रंजना जाधव, पद्मावती जाधव, रुक्मिणी जाधव, जे पी जाधव, सचिन जाधव, दत्ता मगर, प्रशांत वाघ, विजय जाधव, सुनील जाधव, विश्वास जाधव, पोपट झरे, सुषमा जाधव, जगन्नाथ जाधव, राम झेंडे यांनी तर राष्ट्रीय समाज पक्षाचे श्रीकांत देवकर, जयहिंद शितोळे, हेमंत शितोळे, मोहन शितोळे, विजय सांगवे आणि शिरसवडी येथील देवानंद यादव, रेवण इंगळे, युवराज इंगळे यांनी अनेक कार्यकर्त्यांसह गुरसाळे येथे सोमेश्वराच्या साक्षीनं भाजपचा झेंडा हाती घेतलाय. दरम्यान यावेळी विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळाही करण्यात आला.
खरं तर नवीन औंध जिल्हा परिषद, हे जुना औंध जिल्हा परिषद गट आणि आता नवीन निमसोड पण जिल्हा परिषद गट, नाही नाही या गटातील जिल्हा परिषद गटाचा हा आज कार्यक्रम आणि नवनिर्वाचित ग्रामपंचायत आणि सोसायटी यांचा आणि त्यांना समर्थन करणारे सर्व नेते मंडळी यांचा जाहीर प्रवेश असा संयुक्तिक कार्यक्रम या ठिकाणी भाऊने आपल्याला दिला. खरं तर हा कार्यक्रम एक दोन तीन महिन्यापूर्वी ठरला होता, पण काही अडचणीमुळे कार्यक्रम पुढे गेला आणि हा आज कार्यक्रम घे घ्यावा लागला. परवाच इथं बैलगाडी शर्यत असल्यामुळं एका दिवशी दोन कार्यक्रम उरकून घेऊ असं एक आमचा समज झाला आणि हा कार्यक्रम ठरला. भाऊ कार्यक्रम अतिशय उत्साहानं आणि तुमच्या विचार ऐकण्यासाठी सर्व भागातील या गुरसाळे गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर विकास कामाबद्दल सगळ्यांनी बोललंय, त्या विकास कामाबद्दल मी बोलणार नाही, कारण भाऊ तुम्ही आज गुरसाळे गाव म्हटलं की एक वेगळी तुमची बघण्याची दृष्टी आहे. कायमच या गावासाठी तुम्हाला अधिकच करण्यात स्वारस्य आहे आणि ते आम्ही पाहिलेलं आहे. कारण भाऊ आपल्या पहिल्या निवडणुकीपासून, पहिली निवडणूक अपवाद सोडता नंतरच्या सगळ्या निवडणूक भाऊ आपण या गावात प्लस आहे किंवा पुढं आहे. या गावातील सामान्य जनता तुमच्या सोबत कायम राहिलेली आहे. भविष्यात आता जी नवीन मंडळी आली, आमची जी ज्येष्ठ जुनी मंडळी आहेत किंवा ज्यांनी खरं तर भाव अडचणीच्या काळात ही संघटना चालवण्याचं काम केलं, ही संघटना पुढे न्यायचं काम केलं, त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना एवढा विश्वास देतो की आपले भाव जुना नवा हा भेद न करता कामाचं माणसं, कामाची लोक आणि या सर्वांना सोबत घेऊन आता वकील साहेबांनी सांगितलं तसं इथं या गावात परिसरात बी एक आदर्श गाव ठरल की नवीन आणि जुना असा भेद राहणार नाही. खरं तर आम्ही सर्वजण हातात हात घालून विकास कामासाठी आणि सर्वच राजकीय दृष्टीनं एकत्र येऊ. वकील साहेब, डॉक्टर साहेब आणि ताते असतील, त्या नवीन येणारे सर्व सर्व मंडळी, या सर्वांना माझी एक विनंती आहे की आपण खरं तर ही भाऊ ही आपली संघटना तुमच्या मार्गदर्शनाखाली लढाव आहे आणि कायम लढायची बळ किती आहे सोबत माहिती नाही, पण कायम येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आपण एक नंबरची मतं घेतलेली आहेत. गेली दहा वर्ष सत्ता तुमच्यासोबत दोन्ही होत्या, काही कारणाने आमची थोडी अडचण झाली आणि त्यात थोडा प्रॉब्लेम झाला. ठीक आहे, एक वर्षात ते दुरुस्त केल्या आणि भाऊ एवढं वकील साहेबांनी सांगितलं की त्यांच्या पार्टीचा पालकमंत्री आणि सत्ता असताना काही कामं करू शकले नाहीत. भाऊ तुम्ही सत्तेत गेला अडीच वर्षानंतर, ज्या एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार होतं त्या काळात, त्या काळात जी स्पीड आपण घेतलं परत, आणि आता तुम्ही तर या ग्रामविकास मंत्री आहे, मुख्यमंत्र्यांच्या इतकं जवळ आहे.
आपल्याला कधीही आल्याचा पश्चाताप होणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू, चिंता करू नका. भारतीय जनता पक्ष हा सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे, आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे, जुन्या नव्यांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. बाणाभाऊ, तुमच्या मंडळाने <clears throat> भावलिंग मंडळ नाही का, खूप मोठा हार आणला, माझा सन्मान सत्कार केला. आपल्यालाही मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. आपल्याही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. अनेक लोकांनी या ठिकाणी माझा सन्मान केला, त्या सगळ्या लोकांचं मनापासून कौतुक करतो. डॉक्टर विवेक देशमुखांचा आज वाढदिवस आहे, त्यांचंही मनापासून या ठिकाणी मी कौतुक, शुभेच्छा त्यांना मनापासून देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजपर्यंतच्या राजकारणाचा इतिहास तुम्ही बघितला तर माझ्याजवळ आलेला माणूस सहज लांब जात नाही.
जात नाही आणि गेला तरी त्याला तिकडं राहत नाही आणि राहिला तरी वाटोळं होतं. बोलतो म्हणून नाही सांगत मी. आता हे काय तुमचं उदाहरण घेऊन नाही सांगत, समजून घ्या. तो मला सोडून गेलाच नाही, समजून घ्या. भरत मला सोडून गेलाच नाही. ते ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपुरता मर्यादित, आमदार केला खासदार केला तो कधीही मला सोडून गेला नाही, तर तो विषय नाही आहे. पण ओव्हरऑल आपण बघितलं असेल तिकडं करमतच नाही, कारण तिथं त्यांना जे पाहिजे ते द्यायची क्षमता असणारी माणसंच नाही. बाबळीच्या झाडाखाली सावली मिळेल का हो? सावली मिळणार नाही, सुख बी मिळणार नाही, शांती पण मिळणार नाही. आंब्याच्या झाडाखाली मिळेल का नाही? मग हे आंब्याचं झाड आहे, त्यामुळे बाबळीच्या झाडाखाली काय सुख शांती तुम्हाला मिळू शकत नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खास करून गुरसाळे गावातली माझी जुनी पार्टी आहे, त्यांना मनापासून कौतुक, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण नवीन गडी घ्यायचा म्हणलं की पार्टीतला गडी बेचैन बेचैन होऊन जातो. भाऊ काही बी करा पण तेवढं नको असं होतं. पण इथं ते नाही. भाऊ आम्ही सगळ्यांना सोबत घेतोय, भाऊ आम्ही सगळे मिळून काम करतोय, आमच्यात मतभेद राहणार नाहीत, हे दोघांनी मिळून मला सांगायचं काम केलं. तर आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अगदी भर पावसात सुद्धा आज मोठा कार्यक्रम होणार होता, मला माहिती आहे, पण पाऊस महत्त्वाचा आहे कार्यक्रमापेक्षा. कार्यक्रम होत राहतील, पुन्हा होत, बाकी सगळ्या गोष्टी होत राहतील, पण आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी बऱ्याच पासून बसलेल्या आहेत, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत, त्यांनाही धन्यवाद. आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं हा हा एक सूचना डॉक्टर साहेबांनी दिलेली आहे की भारतीय जनता पक्षाच्या आपल्या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आपल्या सगळ्यांचे नेते देवाभाऊ राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम करतात आणि त्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या लाडक्या बहिणींना भावाची ओवाळणी द्यायचं काम केलेलं आहे. केलंय का नाही केलं? केलं ना? सगळ्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये देतो ना भाऊ आपला, देतो का? इथला देतो का सख्खा भाऊ? पाचशे तीनशेची साडी आणतोय पण तिथं पंधराशे रुपये महिन्याला देतोय. अनेक लोक म्हणले बंद पडेल, पडलं का बंद? घेतं का नाही? आता फक्त एक राखी देवेंद्र भाऊला पाठवायची आपल्या सगळ्यांना, एक एक राखी प्रत्येक बूथवर, प्रत्येक बूथवरनं शंभर राख्या, शंभर बहिणींच्या राख्या देवाभावाला गेल्या पाहिजेत. आणि दोन वेळीचं कागद, साध्या कागदावर पत्र लिहायचं, देवाभाऊ मी तुमची बहीण तुम्हाला राखी पाठवते, त्याचा स्वीकार करा. मी तुमची लाडकी बहीण, बस. त्याच्या पलीकडे पैसे खर्चायचे नाही, काय नाही. त्यामुळं आपण तेही काम आपण करावं. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, पंधरा ऑगस्टला आपल्या प्रत्येक गावागावामध्ये तिरंगा रॅली निघाली पाहिजे. आपण सगळ्यांनी मोटरसायकलवर करायचे, पण झेंड्याचा सन्मान, आपल्या तिरंग्याचा, राष्ट्रध्वजाचा सन्मान करून सगळ्यांनी तिरंगा रॅली आपल्या या निमित्तानं काढायची आहे. आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून मोदीजींनी जो पाकिस्तानला धडा शिकवलेला आहे, आणि पाकिस्तानला नाही, आज देशामध्ये जगामध्ये मजबूत नेतृत्व म्हणून आपला देश पुढे येतोय. एक विकसित देश म्हणून विकसनशील देशा विकसित देशाच्या दिशेने आपली वाटचाल चालली आहे. आणि त्यामध्ये आज बघितलं असेल, अगदी डोनाल्ड ट्रम्पनं काही म्हटलं तरी त्यालाही उत्तर द्यायची क्षमता आपल्या देशामध्ये आज आहे. ही परिस्थिती निर्माण केलेली आहे. आणि आपल्या भारत देशामध्ये देशभावना वाढीला लावणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं ज्या लोकांनी देशासाठी आपलं स्वतःचं प्राणाचं बलिदान केलं आहे, अशा लोकांच्यासाठी जे सैनिक स्वतःच्या प्राणाची बाजी लावून घर दार कुटुंब सोडून सीमेवर आपल्या देशाचं रक्षण करतायत, त्या सैनिकांचा सन्मान म्हणून आपण सगळ्यांनी पंधरा ऑगस्टला तिरंगा रॅलीत सहभागी व्हायचंय आणि एक गावातनं आणि परिसरातनं आपण सगळ्यांनी तिरंगा रॅली काढायची आहे. हे दोन सूचना या निमित्तानं आपल्याला देतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.